शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरून उद्धव ठाकरेंनी जोरदार निशाणा साधलाय. बाबा मला मारलं म्हणून एक कोणीतरी दिल्लीला गेलं, त्या वयात चांगलं शिक्षण मिळालं असतं तर लाचारीची ही परिस्थिती आली नसती, असा टोला उद्धव ठाकरेंनी शिंदेंना लगावलाय.
असाल तुम्ही, एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला. ही ही लाचारी जी आहे ना, हे ही लाचारी का, तर तेच चांगलं जर काही चांगलं शिक्षक मिळाला असता त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती. आयुष्यामध्ये चांगलं शिक्षक आणि चांगलं शिक्षण हे मिळालं नाही तर काय होतं त्याचं एक आत्ता तुम्ही जो बोलला ना, दिवटी म्हणजे मशाल आणि दिवटा म्हणजे, तर असे जे काही दिवटे निघालेत त्यांना मशालीचं महत्व कळणार नाही आणि कळलेलं नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.